राज्यसभेवरील 7 खासदार दिनांक 2 एप्रिल 2026 रोजी निवृत्त होत आहेत. यापैकी एका जागेवर भाजप महायुतीच्या कोट्यातून डॉक्टर सुजय विखे पाटील यांना उमेदवारी द्यावी अशी थेट ईमेलद्वारे अथवा ईमेल पाठवून भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे अहिल्यानगर भिंगार कॅन्टोन्मेंट बोर्डाचे सलग पाचव्यांदा झालेले मानद सदस्य तथा उपाध्यक्ष वसंतराव राठोड यांनी मागणी केली आहे. याबाबत राठोड यांच्याशी नगर रिपोर्टरनी संवाद साधला असता.
2 एप्रिल रोजी 7 खासदार राज्यसभेतून निवृत्त होत आहेत. मागच्या वेळी 2020ला या खासदारांची नियुक्ती झाली होती, त्यावेळी महाविकास आघाडीचं बहुमत होतं. परंतु आता महायुतीचं बहुमत असल्यामुळे, भाजप महायुतीचं बहुमत आहे आणि 7 पैकी जर संख्याबळानुसार घेतलं तर 6 खासदार भाजप महायुतीचे जाऊ शकतात. परंतु आपल्या इथे आमचे धुरंधर मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस व राज्यसभा असेल किंवा विधान परिषद असेल याच्यामध्ये बुद्धिचातुर्याने 7वं सीट सुद्धा महायुतीकडेच येईल यात शंका नाही. परंतु या सर्व ह्याच्यात माझी एक विनंती, मी एक निवेदन पाठवलेलं आहे, मेल केलेलं आहे, मी लवकरच भेटणार आहे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि प्रदेश अध्यक्ष आमचे रवींद्रजी चव्हाण यांना, की आमच्या नगर जिल्ह्यातून दोन्ही खासदार महाविकास आघाडीचे असल्यामुळे कुठेतरी असं वाटतंय की दिल्लीमध्ये आपला प्रतिनिधी असावा आणि सुजय विखेंसारखं, डॉक्टर सुजय विखेंसारखं एक सक्षम नेतृत्व या जिल्ह्यात आहे. परंतु गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फेक नेरेटिव्हच्या आधारे लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून त्या लाटेचा फायदा घेऊन काही लोकांची लॉटरी लागली, परंतु त्यांना त्यांचं नेतृत्व सिद्ध करता आलं नाही. गेल्या 2 वर्षापासून आमच्यामध्ये भावना आहे कुठेतरी कुठेतरी आम्ही चुकलोय, कुठेतरी आमच्याकडनं चूक झाली, अशी ही एक जनभावना आहे की आपण त्यावेळी खरोखर दादांना निवडूनच द्यायला आलो, तर द्यायला पाहिजे होतं, परंतु निसटत्या मताधिक्याने तो पराभव झाला. तर ही भावना आमची, ही जनभावना कुठेतरी दुरुस्त केली जावी, कुठेतरी पुन्हा दादांना खासदार म्हणून पाहण्याची आमची इच्छा आहे. म्हणून आम्ही तशी विनंती आमच्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे केलेली आहे. दादांचं नेतृत्व म्हणजे उच्च शिक्षित नेतृत्व आहे, सुसंस्कृत घराण्याचा वारसा लाभलेला आहे, विकासाची दूरदृष्टी आहे. याचे आपण सगळं 2019 ते 24 त्यांनी जी काही निधी आणून विकास कामे केली, कोरोनाचा काळ असला तरीही त्याच्यात त्यांनी त्यांचं नेतृत्व सिद्ध केलेलं आहे, त्यांचं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. तर अशा या नेत्याला कुठेतरी पुन्हा एक खासदार म्हणून पाहण्याची आमच्या माणसांची, लोकांची, आमच्या मतदारसंघाची इच्छा आहे. तर माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की होणाऱ्या राज्यसभेच्या या निवडणुकीत माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांना उमेदवारी द्यावी आपल्या भाजपच्या कोठ्यातून आणि त्यांना पुन्हा एकदा खासदार करावे. जय महाराष्ट्र. धन्यवाद.